नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शुक्रवारी लक्ष्मी पूजेबरोबरच कुबेर पूजेलाही खूप महत्त्व प्राप्त आहे. ही पूजा कशासाठी? तर धनवृद्धीसाठी. कारण सगळी सोंग घेता येतात पण पैशाचं सोंग घेता येत नाही असे म्हटलं जातं आणि ते खरे आहे. कारण जवळपास सगळ्याच विषयांचे वादाचे मूळ पैसा हेच कारण असते. तो कमी असला तरी ताप आणि जास्त असला तरी ताप. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे. अर्थात चांगल्या मार्गाने येणारा आणि पोटाला पुरेल एवढाच धनसंचय आपण करावा, म्हणजे निश्चिंतपणे आपण जगू शकतो, असे महाराजांना आपल्याला सुचवायचे होते. पण काही जणांची समस्या वेगळीच असते, ती म्हणजे पुरेसा पैसा घरात येतो पण तो पैसा टिकत नाही आणि जो आहे तो वाढत नाही. तर याबाबत ज्योतिषशास्त्राने तोडगा सांगितलेला आहे. वित्त प्राप्तीसाठी आपण जशी लक्ष्मी मातेची पूजा करतो तशीच धनाची देवता कुबेर यांचीही आपण पूजा करावी. कुबेर महाराज हे कल्याणकारी आहेत. आपल्या घरात आर्थिक समस्या असतील तर कुबेर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करावे असे ज्योतिषशास्त्रात सांगितले गेले आहे. तसेच घरात कुबेर मूर्ती ठेवणेही लाभदायी ठरते. परंतु या गोष्टीची जागा सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये नियमानुसार निवडली जाते आणि त्यामुळे अधिक लाभ होतो. ज्योतिषशास्त्रानुसार कुबेर महाराज हे उत्तर दिशेचे स्वामी आहेत. त्यांची प्रतिमा घराच्या उत्तर दिशेला लावली तर घरातील पैशांचा संग्रह कायम राहतो, अतिरिक्त पैसा खर्च होत नाही, तसेच पैशाचा अपव्यय सुद्धा टळतो. परंतु आवक वाढवायची असेल तर ज्योतिषशास्त्राने कुबेर महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा घराच्या पश्चिम दिशेला लावली तर घरात येणारा पैसा दुप्पट होण्यास मदत मिळते. अर्थातच उत्पन्नाची साधने वाढते, आवक वाढते आणि घरात पैशाचे प्रमाण वाढते. पश्चिम दिशा ही येणाऱ्या गोष्टींना द्विगुणित करणारी दिशा मानली जाते. म्हणून या दिशेने उभे राहिले असतात नकारात्मक विचार आपण करू नये, अन्यथा नकारात्मक देखील दुप्पट होऊन आपल्याकडे येते. म्हणून आपल्या वास्तूमध्ये कायम चांगल्या विचारांची देवाणघेवाण कशी होईल याकडे आपण लक्ष दिले गेले पाहिजे. याबरोबरच कुबेर महाराजांचा एक मंत्र रोज संध्याकाळी आपण 108 वेळेस म्हणावा. त्यामुळे देखील कुबेर महाराजांची कृपा आपल्यावर राहते आणि आर्थिक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागत नाही. हा मंत्र काही असा आहे: ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः. मित्रांनो, अगदी सावकाश हळुवारपणे हा मंत्र जप 108 वेळेस तुम्हाला बोलायचा आहे. हा मंत्र म्हणण्यापूर्वी अंघोळ करून किंवा हातपाय संध्याकाळी स्वच्छ धुवून घ्यावेत. कुबेर महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा यासमोर तुपाचा दिवा आणि उदबत्ती लावावी. जपमाळ घ्यावी आणि जपमाळेने हा मंत्र श्रद्धापूर्वक तुम्हाला जप करायचा आहे. त्यामुळे निश्चितच तुम्हाला लाभ होईल.
आणि कुबेर महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.